आता बघा नवरात्रचा उत्सव सुरू आहे जोरात सुरू आहे आपल्या भारतात आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं असं हे आपलं आराध्य दैवत तुळजाभवानीचं आराध्य दैवत आहे या तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी भारतातून वेगवेगळ्या राज्यातून इकडे येणाऱ्या भाविकांची खूप गर्दी आहे भरपूर वाहन वह, काही वाहनावर येतात काही मोटरसायकलवर येतात चार चाकीमध्ये येतात परंतु मी जे बघितलं इथे की सर्वात जास्त गर्दी जी आहे हे पायी चालणाऱ्या पादचारी श्रद्धालूंची आहे भाविकांची आहे लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत मुलीपासून ते वयस्कर आजीपर्यंत पायी जाऊन त्या देवीचं मातेचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत परंतु जाताना त्यांचा सर्व जो प्रवास आहे तो रोडवर हो आहे रस्त्यावर आहे हो तर रस्त्यावर चालताना की सुरक्षित प्रवास असावा तो कसा राहील त्यामुळे आमचं जे कार्यालय आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरचे अधिकारी श्री माननीय विनोद चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम किंवा वायू वायू पथकाची निर्माण केले गेलेलं आहे गठीत केलेलं आहे त्याच्यामध्ये मी सुनील खंडागळे आय एम आर टी ओ लातूर माझे कलीग शिरसागर साहेब किंवा चालक असतील आम्ही हे तिघ चौघ मिळून आम्ही एक हे वायू पथक चालवत आहोत आणि त्यानुसार आम्ही जाणाऱ्या भाविकांना वेगवेगळ्या प्रकारे समु समुपदेशन करत आहोत की चालताना तुम्ही रोडच्या कडे चाला ओके आता रात्रीची वेळ असताना आम्ही महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही एक रिफ्लेक्टिव्ह टोपची एक संकल्पनामध्ये चाललेली आहे की त्यांचे जे बॅग प्रत्येकाच्या पाठीला बॅग आहेत त्या बॅगला आम्ही रिफ्लेक्टिव्ह टेप लावतो आहोत जेणेकरून रात्रीच्या वेळेस मागून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्याचा प्रकाश त्या बॅगवर पडेल बॅगवर पडेल त्या वर पडेल रिफ्लेक्टिव्ह टेपवर पडेल आणि जेणेकरून तो मागचा वाहन चालक आहे तो खूप काळजीन वाहन चालेल आणि त्याला कळून येईल की पुढे एक जमाव चाललेला आहे गर्दी चाललेली आहे त्यानुसार तो काळजी घेईल